जागतिक अपंग दिनाला संयुक्त राष्ट्रांनी एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये प्रोत्साहन दिलं होतं. विकलांग लोकांचे हक्क आणि आदर याविषयी समाजात अधिकाधिक जागरूकता निर्माण करणं तसेच दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणं हा या दिवसाचा उद्देश होता. या दिनाचं औचित्य साधून All India Disabled Rehab Education Institute संचलित विकास मंदिर शाळा नाशिक रोडनं डिसेंबर तीनपासून विविध उपक्रम राबविलेत. या विविध उपक्रमांची सांगता जनजागृती फेरी काढून करण्यात आली. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या फेरीत सेंट झेवियर आणि आनंद ऋषी स्कूलचे सर्वसाधारण विद्यार्थी सहभागी झाले होते. या प्रसंगी इनरव्हील क्लब देवळालीच्या उपाध्यक्षा अश्विनी शिरगावकर आणि सदस्या भैरवी बक्षी, भाग्यश्री आढाव, अनिता नागपाल, निर्मला वर्मा, स्वाती दप्तरी, सीमा भट्टाचार्य आदी भगिनींनी शुभ हस्ते फेरीस हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. यावेळी शेखर कुलकर्णी, कर सल्लागार श्री आणि सौ अल्हाट, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर आणि बहुसंख्य पालक उपस्थित होते.
मतिमंद हा आजार नाही, त्यामुळे भीतीचे कारण नाही. मतिमंद हा आजार नाही, त्यामुळे भीतीचे कारण नाही.
विकास मंदिर शाळेपासून फेरीस सुरुवात होऊन मुक्तिधाम, बिटको पॉईंट सिग्नल मार्गे दुर्गा उद्यान, सुराणा हॉस्पिटल ते विकास मंदिर शाळा अशा मार्गाने निघाली होती. हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, हक्क देऊ, संधी देऊ, दिव्यांगांना प्रोत्साहन देऊ असा संदेश रॅलीतून देण्यात आला. त्यांच्या गरजा, समस्या लक्षात घेऊन त्यांच्या पुनर्वसनात समाजानं आणि शासनानं अधिक लक्ष द्यावं अशा घोषणा देत जोशपूर्ण वातावरणात रॅलीचा समारोप झाला. संपूर्ण सप्ताह विद्यार्थ्यांचं परीक्षण करणाऱ्या आरती अहिरे आणि विजया रत्नम यावेळी आवर्जून उपस्थित होत्या. समारोप समारंभात जिल्हा समाज कल्याणचे मदन बडे यांनी अध्यक्षस्थान भूषविले. आठवडाभर विविध स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या विजेत्यांना मदन बडे यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षक यांचं भरभरून कौतुक करत शाबासकीची थाप दिली.
तसेच आनंद ऋषी आणि सेंट झेवियर या महाविद्यालयातील विद्यार्थी पण या प्रभात फेरीसाठी उपस्थित राहिलेत. तसेच आपल्या विकास अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था नाशिक संचलित विकास मंदिर मतिमंद मुलांची शाळा, विकास मंदिर मतिमंद मुलांची कार्यशाळा, विकास मंदिर मूकबधीर विद्यालय यांच्या सर्वसर्वा सुहासिनीताई घोडके मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्याचे या सप्ताहाचा सात दिवसाचा समारोप माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदाताई बडगुजर ह्या येणार होत्या, परंतु त्यांना काही बैठकीच्या कारणास्तव त्या जावं लागल्यामुळे मला कार्यालय अधीक्षक मदन बडे यांना पाठवलं आणि त्यानुसार मी आलो. थोडा उशीर झाला ताईंची हे आणि कायम अशी शाळेचे विविध अ, असे अ, उपक्रम चालू असतात आणि धडपड या वयात यांची एवढी असती, त्याच्यामुळे आम्हाला पण असं वाटतं की बुवा आपण मागं राहतोय कुठंतरी. तरी असं सर्व शाळांनी यांचा आदर्श घेऊन विविध उपक्रम आणि या मुलांची काळजी घेत असं कार्यक्रम सुरू ठेवले पाहिजे.
हजर होतो आणि असे सुंदर कार्यक्रम तुम्ही रेग्युलर घेत जा आणि आम्हाला जज म्हणून बोलवत जा. Thank you madam, धन्यवाद तुमचे आणि अशा खूप आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
तसेच संस्थेच्या कार्यकाळात इनरव्हील क्लब देवळाली यांनी धनादेश दिला, तर वृषभ जैन, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, यांनी सौहार्दानं प्रीतीभोजन दिलं. दीपक मगर यांनी अभ्यागतांचे स्वागत केले, तर संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी फेरीत सहभागी झालेल्या सर्वांप्रती आभार व्यक्त केले. विशाल घोडके यांनी रॅली यशस्वीतेकरिता विशेष परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha news, Nashik road.